आपला स्पष्ट स्वभाव समोरच्याला खटकत असेल तर ती त्यांची समस्या आहे. आपण फक्त आरशाप्रमाणे राहायचं. काळजी तर त्यांनी करायची ज्यांचा मुखवटा नकली आहे. ना कुणाशी स्पर्धा असावी, ना कुणाचा द्वेष असावा, ना कुणाच्या पुढे जाण्याची आकांक्षा असावी, ना कुणाला कमी लेखण्याची गुर्मी असावी. फक्त स्वतःला सिद्ध करण्याची जिद्द असावी. संकट हे पाण्यासारखं असतं, ते तुम्हाला बुडवण्यासाठी नाही तर त्यात कसे पोहायचे ते शिकवण्यासाठी आलेले असते. कोणताही विचार आकाशातून पडत नाही, त्याचं नातं जीवनाशी असतं. स्वतःच्या आयुष्याशी ज्याने प्रखर सामना दिला आहे, प्रत्येक क्षणाशी ज्याने कष्ट आणि अश्रूंनी नातं जोडलेले आहे, अशा प्रामाणिक माणसाचा साधा उद्धारसुद्धा वेदवाक्यासारखा असतो. पहिलं स्वप्न भंग झाल्यावरही दुसरं स्वप्न बघण्याची हिंमत म्हणजे जीवन. निरपेक्ष प्रेम समजणारं दुसरं मनही भेटावं लागतं. स्वार्थाशिवाय कोणीही कुणासाठी काहीही करत नाही, हेच दर्शन समाजात सर्वत्र होत असतं. माणूस निराळा वागतोय, बिघडला, कामातून गेला असं आपण पटकन एखाद्याला बद्दल बोलतो, पण तसं नसतं. त्या सगळ्याचा अर्थ तो आपल्याला हवा तसा वागत नाही एवढाच असतो. जेव्हा आपली आवडती व्यक्ती आपल्याशी न बोलता राहू लागते तेव्हा समजून जायचं, आता त्यांची आवड बदलली आहे. माणसाच्या आयुष्यातील सर्वात दुःखाचा क्षण म्हणजे जिथे आपली काहीही चूक नसताना किंवा काहीही संबंध नसताना आपल्याला चुकीचं ठरवलं जातं आणि आपल्याला वेगळी वागणूक दिली जाते. ते दुःख माणूस कधीही सहन करू शकत नाही. आपल्या हक्काचे नसतानाही घेण्याची इच्छा होते तेथून महाभारताची सुरुवात होते आणि जेव्हा आपल्या हक्काचे असूनही सोडण्याची इच्छा होते तेथून रामायणाची सुरुवात होते. बोलणं बंद झाल्याने सगळी नाती तुटत नाही. कधी कधी काही नाती तुटू नये म्हणून बोलणं बंद करावं लागतं. कोणालाही न दुखवता जगणे याचे इतके अतिसुंदर कर्म जगात दुसरे कोणतेच नाही आणि ज्याला हे कळले त्याला वेगळे पुण्य कमवायची गरज राहत नाही. भांडण हे थोड्या वेळासाठी असतं, पण नातं हे आयुष्यभर टिकवायचं असतं. ज्या व्यक्तीवर आपण आज रागवतोय उद्या तीच व्यक्ती आपल्यावर प्रेम देणार आहे. भांडताना हे लक्षात असावं, गेलेली वेळ आणि गेलेली माणसं परत येत नाही. म्हणून भांडण नातं तोडण्यासाठी नाही तर जोडण्यासाठी करावं.
आपलेपणाचा मुखवटा घालून खूप लोक जवळ येतात, प्रयत्न करतात. मोकळेपणाने आपण त्यांना आपली सुख दुःखे सांगतो, त्याच लोकांकडून त्यांचा गावभर बोभाटा होतो. सुखाची नशा चढली की स्वतःशिवाय सगळेजण तुच्छ वाटायला लागतात. जेव्हा दुःखाची चाहूल लागते तेव्हा ती धुंदी उतरायला लागते, पण तोपर्यंत बरीच नाती आणि मित्रमैत्रिणी तुटलेले असतात. संकट हे पाण्यासारखं असतं, ते तुम्हाला बुडवण्यासाठी नाही तर त्यात कसे पोहायचे ते शिकवण्यासाठी आलेले असते. माणसावर जेवढं प्रेम करावं तेवढेच ते दूर जातात. फुलांना जास्त कवटाळल्यानंतर पाकळ्याही गळून जातात. ज्यांना मनापासून आपलं मानलं तीच आपल्याला विसरून जातात. फुले वाढू लागले की फुलपाखरे देखील सोडून जातात. जीवनात दोन गोष्टी लक्षात ठेवा. जेव्हा तुम्ही एकटे असाल तेव्हा तुमच्या विचारांची काळजी घ्या आणि जेव्हा तुम्ही लोकांसोबत असाल तेव्हा तुमच्या शब्दांची काळजी घ्या. चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे वाट बघतात. अधिक चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे प्रयत्न करतात. पण सर्वोत्तम गोष्टी त्यांना मिळतात जे आपल्या प्रयत्नांवर अतूट विश्वास ठेवतात. आयुष्य अवघड आहे पण अशक्य नाही. आयुष्यात समजा आपण एखाद्या गोष्टीत हरलो तर ती भावना जितकी दुर्दैवी आणि दुःखदायक असते त्यापेक्षाही पुन्हा त्याच गोष्टीत जिंकण्याची इच्छा नसणं ही भावना जास्त भयंकर असते. प्रयत्न करत राहा. समोरच्याची निमित्तता निर्मळ आहे हे जाणवलं की त्याचं कसलंही कृत्य मनात गैरसमज निर्माण करत नाही. दिखाव्याची जी नाती असतात ती दुरूनच दिखावा करतात. खरी नाती तीच असतात जी कशाचीही पर्वा न करता कायम सोबत असतात, मग ते नातं कोणतं का असेना. आणि जी नाती वेळेनुसार अथवा कोणाच्या तरी सांगण्यानुसार बदलतात ती आपली कधीच नसतात. खूप विचार करून एक दिवस नशिबाला विचारलं की तू सगळ्यांना एवढं दुःख का देतोस? नशिबानेही हसून उत्तर दिलं की मी देताना तर सगळ्यांना सुखच देतो, पण तुम्ही सगळेच एकमेकांचा सुख पाहून दुःख ओढवून घेता, त्यात माझा काय दोष?